काकांनी ही सगळी स्टोरी लाईन सांगितली, ती एकदम छोट्याशा कवितेत कन्क्लूड करायचा प्रयत्न करतो. मी चालायला सुरुवात केली तेव्हा अंधार होता. काहीतरी टोचलं, काटा असावा. दोनदा कशात तरी पाय अडकून पडलो. जुनाट फांदी होती की काटेरी वेल देव जाणे. कितीदा तोल सावरायचा तो. खाज आली पायाला म्हणून हात लावला तर ओल जाणवली. कधी लागली ही ठेच, कधी झाली जखम, पत्ताच नाही. पानांच्या फटीतून प्रकाशाची तिरीप आली तेव्हा कळलं की आता उजाडलंय आणि बरसलंय सुद्धा. प्रकाशानं दाखवलं मला माझ्या निवडीचं, माझ्या निवडीचं वास्तव, बहुधा माझंच प्रारब्ध. उजेड येईपर्यंत कळलंच नाही चा चालतोय त्या वाटेबद्दल. या वाटेवर एकांत आहे पण एकटेपणा नाही बरं का. इथं शांतता आहे पण विषण्णता नाही. इथला सूरच मुळी मौनाचा, तरी लयीचा आणि रागाचा स्पर्श मात्र कायम. आनंदाची वाट धरली म्हणायची. आज सहज मागे वळून पाहिलं, ओल्या मातीत आहेत अजूनही माझ्या पाऊल खुणा, माझ्या शरीराचा गंध आणि माझ्या अस्तित्वाची स्पंदनं. आणि आता वाट मळलीय बरं का मागून येणाऱ्या माणसासाठी. कुठेतरी अशा विषयाला जेव्हा वाचा फुटते तेव्हा मागून येणाऱ्या अनेकांसाठी ते कार्य पुढे जाण्यासाठी सोपं होऊन जातं. काकांनी तसंच काहीसं काम केलंय. प्रकाशनाकडे वळण्यापूर्वी काही महत्त्वपूर्ण सत्कार करायचे तेवढे औपचारिक सत्कार करून घेऊयात. मी सौ वीणा परळीकर यांना विनंती करतो की त्यांनी हे सत्कार करावेत. विदुषी अश्विनी रानडे, विदुषी मधुवंती दांडेकर त्या उपस्थित आहेत का? पावसामुळे बऱ्याच लोकांना उशीर झालाय, काही लोकांचं रद्द झालं येणं. ठीक आहे, पुढे जातो. श्री मिलिंद दास्ताने, श्री मिलिंद शिंत्रे, श्री प्रशांत पाटोडेकर हे खास ऋषिकेशवरनं या प्रकाशनासाठी आलेत. श्री रमेश ओक आणि श्री शुभंकर करंडे. सौ अपर्णा बोकील. एवढेच होते. पद्म प्रज्ञा पळसुले. प्रज्ञा नाही, ह्याच्यात नाही आहे. सौ प्रज्ञा पळसुले. धन्यवाद वीणाताई.
नमस्कार. ह्या कार्यक्रमाचं अतिशय सुंदर सूत्रसंचालन करणार करतायत अक्षय वर्धावे यांचाही मी मनापासून सत्कार करते.
या पुस्तकाचे प्रकाशक म्हणजे संस्कार प्रकाशन याची थोडक्यात माहिती सांगतो. फक्त भारतीय शास्त्रीय संगीतविषयक पुस्तकांच्या प्रकाशनासाठी वाहून घेतलेली संस्कार प्रकाशन ही महाराष्ट्रातील बहुधा एकमेव प्रकाशन संस्था असावी. दोन हजार सालापासून ते आजपर्यंत शंभरहून अधिक प्रसिद्ध कलाकार लेखकांच्या शास्त्रीय संगीतविषयक पुस्तकांचे प्रकाशन संस्कार प्रकाशनतर्फे झाले असून अनेकांच्या पुढील आवृत्त्याही प्रकाशित झाल्या आहेत. विद्यार्थी, गुरुजन, संगीत रसिक अशा सर्वांसाठी उपयुक्त व ज्ञानदान करणारी उत्तमोत्तम संगीत पुस्तकांची निर्मिती हेच संस्कार प्रकाशनचं ध्येय आहे. संस्कार प्रकाशनचे प्रकाशक श्री प्रसाद कुलकर्णी स्वतः केमिकल इंजिनियर असून समाजासाठी आपलं योगदान असावं ही प्रेरणा मनाशी बाळगून ते हिंदुस्थानी संगीताच्या प्रचार प्रसारासाठी हे कार्य अविरतपणे करत आहेत. अनेक मान्यवर कलाकारांनी, रसिकांनी त्यांच्या पुस्तकाची प्रशंसा केली आहे. महाराष्ट्रातील असंख्य विद्यार्थी, संगीत गुणीजनांना त्यांच्या पुस्तकांचा फार उपयोग झाला. संगीत प्रकाशन, संस्कार प्रकाशन म्हणजे संगीत पुस्तके हीच त्यांची आज खास ओळख निर्माण झाली आहे. श्रुतिविलास, राग, प्रचलित राग, अप्रचलित राग, रियाज, कलाशास्त्र विशारद अशी त्यांच्या पुस्तकांची काही नावे आज सांगता येतील की जी रसिकांच्या पसंतीस अगदी खास उतरली. भारतीय अभिजात संगीताच्या प्रचारासाठी पुढील काळात ऑडिओ बुक, ई बुक्स, जुन्या काळातील अनेक पुस्तकांचे पुनर्मुद्रण, संगीत शिबिरे, काही संगीतविषयक फॉन्ट्सची निर्मिती असे अनेक उपक्रम हाती घेऊन आज ते गावोगावी संगीताचा प्रसार करत आहेत आणि त्यांचा असाच प्रसार उत्तरोत्तर चालत राहो म्हणून आम्ही त्यांना शुभेच्छा देतो. मी संस्कार प्रकाशनचे श्री प्रसाद कुलकर्णी यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
विषय फार मोठा, म्हणजे आपण म्हणतो तसं पहिल्यांदा सर्वात मंचावरील सर्व जे मान्यवर आहेत त्यांचा आधी नमस्कार करतो आणि तुम्हाला रसिकांना पण नमस्कार. आवाज हा विषय म्हटलं तर आपण म्हणू काय आवाज, ठीक आहे, आवाज म्हणजे काय <laughs> एवढा गहन आहे, म्हटलं तर किती सोपा, म्हटलं तर किती अवघड, आतमध्ये किती किचकटपणा, आणि तो देवाने किती सोपा करून आपल्यासाठी समोर सहज आणला अगदी आपल्याला. गाताना कळत पण नाही, बोलताना कळत पण नाही कसं येत आहे. स्वरयंत्र म्हटलं तर घसा पण तिथेच, स्वरयंत्र पण तिथेच. तुम्हाला उत्स्फूर्त इच्छा झाली की त्याच घशाचं रूपांतर स्वरयंत्रामध्ये होतं <clears throat> आणि आवाज प्रकट होतो त्यातून. किती मजेदार गोष्ट आहे बघा. म्हणजे कल्पना करायला गेलो एकाच वेळेला खाता म्हणजे खाता येणार नाही, गिळता येणार नाही, बोलता येणार नाही, दोन्हीपैकी एक काहीतरी होणार. म्हणजे स्वरयंत्र कसं मजेदार देवाने निर्माण करून ठेवलं आहे असं बघा. माझा थोडासा अभ्यास केला आहे त्याच्यावरून, म्हणून मी थोडासा आयडिया देऊ शकतो. आणि अर्थात काकांचं पुस्तक करायच्या वेळेला ते आणखीनच भरपूर अभ्यास झाला, चर्चा झाल्या, त्याच्यामुळे होत गेला विषय अभ्यासाचा. आणि मलाही आवडतं अभ्यास करून, म्हणजे जे पुस्तक करतो तर मी अभ्यास पूर्णच करतो करताना, म्हणजे नुसतं करायचं म्हणून पुस्तक करत नाही. म्हणजे नॉर्मली नॉर्मली कुठल्याही लेखकाचं पुस्तक करताना की माझी त्याच्याशी पहिल्यांदा चर्चा होतेच, त्यामुळे माझाही अभ्यास होऊन जातो आणि त्यातनंही काहीतरी चांगलं निघावं. फायनली आपण रसिकांसाठीच करतो आहे. माझं मुख्य कार्य तेच आहे की एक टॅलेंटेड माणूस इथे आहे, आज हे आहेत, अजून असे अनेक असतात समाजामध्ये, त्यातला मधला दुवा मी आहे. मी काय इम्पॉर्टंट पार्ट नाही, इम्पॉर्टंट पार्ट पार्ट is he आणि इम्पॉर्टंट पार्ट आर you, की जे तुम्ही ग्रहण करून पुढे आयुष्यभर समाजासाठी आणखीन देत राहायचं किंवा अनेक पुढल्या पिढ्यांसाठी प पर्यंत ते पोचवायचं आहे तुमच्या मार्गाने. आम्ही एक मधला मार्ग म्हणून तो मध्यस्थीचा भाग असतो, पण तो महत्त्वाचा असतो. म्हणून मी नेहमी असं म्हणतो की समाजामध्ये असं भरपूर साहित्य आहे, खूप काही काही गोष्टी आहेत की ज्या कदाचित लोकांना माहीतही नसेल. जसं आता काका म्हणले तसं की माझं पुस्तक कोणी बघितलं असतं नाही, सगळ्यांनी बघितलं असतं, कारण ते आहेच तेवढं ज्ञान, ज्ञानाचं पुस्तक. फक्त एवढंच आहे की त्याला एक मीडिएटर लागतो कदाचित. तर देवाने मला ज्ञान इच्छा दिली असेल कदाचित त्या निमित्ताने, म्हणून मी त्यांच्याशी जोडला गेलो. असे अनेक म्हणजे मी आत्तापर्यंत जवळजवळ शंभर एक पुस्तकं केली. फक्त क्लासिकल म्युझिक हा माझा विषय आहे, त्याने जरा जास्तच लांबवलं, एवढा मोठा नाही आहे मी, पण तरीसुद्धा माझ्या मनातला तोच एक भाव आहे की जे काही आपल्याला चांगलं चांगलं जे ज्याला आपण म्हणतो, मला जे कळतं त्याच्यावर, आता आपण ठरवू शकत नाही चांगलं काय वाईट काय, पण मला माझ्या बुद्धीला जे सेन्स होते की हे खरंच हे समाजापर्यंत आलं पाहिजे, तर त्याच्या अँगलने मी नेहमी त्या विषयावरती अभ्यास करून की त्याच्याशी चर्चा करून त्यातलं जे गोल्ड जो पार्ट आहे की जो ॲक्च्युअली जो आयडियली बेस्ट पार्ट असेल तो त्यातनं सोप्या भाषेत तुमच्यावरनं आणण्यासाठी मी प्रयत्न करतो. म्हणजे पुस्तक आलं, टाईप केलं, छापलं, गेलं, असं माझ्या बाबतीत तरी होत नाही. मला आधी स्वतःला ते कळलं पाहिजे. मग दहा वेळेला मी त्यांच्याशी खूप वेळा चर्चा केली की हे मला कळत नाही, हे मला कळत नाही. तर अशा गोष्टी त्याच्यामुळे काय होते की सिम्प्लिफाईड होतात. जेव्हा पुस्तकाच्या माध्यमातून जेव्हा ते जातं तेव्हा ते सिम्प्लिफाईड कसं करता येईल, कारण ते अवघड विषय असतात, तसं सोपं नसतं सगळ्या गोष्टी. तर त्यामुळे त्या अँगलने तो एक प्रयत्न म्हणून ॲज अ प्रकाशक म्हणून मी एक प्रयत्न करतो तो नेहमी. तर माझा एक तो तसा <clears throat> एक उद्दिष्टही तेच असतं की समाजापर्यंत एक चांगलं ज्ञान मिळावं. आता अशा अनेक गोष्टी, आता आवाजाच्याच बाबतीत म्हटलं तर आवाज किती महत्त्वाचा आहे म्हटलं तर लताजी ग्रेट, आवाज फक्त या एकाच विषयावरती. भीमसेनजी आवाज ग्रेट, काय असू शकत नाही. मला भीमसेनजी आनंदजी एक खूप सुंदर आठवण माझ्या ह्याच्यात आहे. मला असं वाटतं सवाईमध्ये मला वाटतं दोन वर्ष कदाचित भीमसेनजी गायले नव्हते, त्यांना बरं नव्हतं असं मला आठवतं आहे. आणि एक का दोन वर्ष गॅप पडला आणि नंतर त्याच्यानंतरच्या वर्षी ते आले. नुसता त्यांनी तिथे बसला, त्यांना तब्येत बरी नव्हती तरीसुद्धा त्यांना वर उचलून आणलं, त्यांना बसवलं. दोन वर्ष गायले नव्हते भीमसेनजी. एका सवाईमध्ये मला वाटतं मध्ये गॅप पडला होता. मी तो विषय सांग, आवाज म्हणजे काय लोकांचं काय अस असू शकतं बघा. त्यानंतर त्यांनी नुसता सा लावला फक्त, त्यांची जी सुरुवात, प्रत्येक गायकाची एक सुरुवात असते, पाच मिनटं टाळ्या वाजवत होत्या, पाच मिनटं. ते शब्द ऐकण्यासाठी, तो आवाज ऐकण्यासाठी पुणेकर म्हणजे जे आसुसले होते त्या एका सावरती पाच मिनटं टाळ्या वाजल्या. म्हणजे काय असू शकते आवाजाची किमया असं मी म्हणेन की त्या आवाजाला त्यामुळे त्या दृष्टीने तयार करावं लागतं. फक्त काकांनी सांगितलं त्यातला एक मुख्य भाग मला जो जाणवला तो मी सांगेन की आवाज म्हणजे त्यात त्यांनी लिहिलेलंच आहे, बोलताना कदाचित आलं नसेल, की ते नैसर्गिक आला पाहिजे. हे त्यातला सगळ्यात मुख्य भाग आहे. जर तुम्ही तो जाणीवपूर्वक काढला की त्याची अँगल त्याचा बदलत जातो, मग त्याला एक वेगळ्या कदाचित म्हणजे लेयर्स येतील त्याला की त्याची मग ते ओरिजिनॅलिटी निघून जाईल. काकांनी जे सांगितलेलं जे उदर श्वसन आहे किंवा त्यामार्फत जो आलेला आवाज आहे हे नॅचरल आवाजच आहे. म्हणजे तुम्ही जसं मगाशी पण त्यांनी उदाहरणात सांगितलं, तुम्ही झोपताना खूप थोडी ठरवून आपण श्वास घेतो, पण तो उदर श्वसनानेच घेतो, दुसऱ्या श्वसनाने श्वास घेतला जात नाही आपला. ते जर तुम्ही ठरवून असं काही केलं तर ते होत नाही. तुम्ही जर डिफॉल्ट म्हणजे तुम तुम्हाला गायचं आहे ना, बरं उत्स्फूर्त गा गळा हा असाच तयार केलेला. म्हणजे मी माझं दुसरंही एक पुस्तक येत आहे रानडेजी अभ्यास आवाजशास्त्रावरच आहे, त्याच्यात पण त्यांनी तो मुद्दा मांडला आहे की तुम्हाला इच्छा झाली गायची की ते घसात स्वरयंत्रामध्ये त्याचं रूपांतर होतं आणि तो तुम्हाला डायरेक्ट एकदम इमिजिएटली it's voice production मशीनसारखं होतं ते. तर ते ते त्या लेव्हलचं जर तुमचं नॅचरलनेस जर तुम्ही ठेवला ना तर तुमचं गाणं, तुमचा आवाज आणि तुमचं बोलणंसुद्धा समोरच्यापर्यंत पोचतंच आणि ते त्याला जाऊन अटॅक होतोच त्याच्यामुळे, चांगल्या अर्थाने म्हणतोय. तर त्याच्यामुळे त्यातला एक महत्त्वाचा जो भाग आहे तो हा आहे की आवाजाच्या दृष्टीने जे त्यांनी जे सांगितलं तो जरी आपण आता हे जसं मी म्हणेन की प्रत्येक गायिकेला म्हणा गायिकाला म्हणा हा आवाजाचा जी दे देणगीच वरतून आलेली असते ती, आणि त्याला तो निकोप करण्याचं, त्याला त्याला जे पॉलिश करण्याचं काम आहे ना, ते इथे आपण गुरूंच्या माध्यमातून आपण त्याला आणखीन पॉवरफुल करतो, की त्याला एक अजून एक असा एक त्याला आपण म्हणतो की झळाळी येते त्याच्यातनं, की जो नॅचरल आवाज आहे. इवन लताजींच्या बाबतीत मी म्हणेन, लताजींचा आवाज म्हणजे मी ऐकलेला, मी जेव्हा गाणं ऐकलं एक दिवशी तर मी म्हटलं नूरजहाँ गात आहेत म्हणून. मी तुम्ही पण ऐकलं असेल जुन्या त्यांच्या एकदम जुन्या सीडीज वगैरे ऐका तुम्ही, कॅसेट्स ऐका, त्यांचा आवाज नॅचर नूरजहाँसारखा किंवा त्या त्या काळातल्या त्या ज्या फेमस गायिका होत्या ना, कारण आपण ऐकून ऐकून शिकतो, आपण तसेच गायला लागतो. आणि त्याच्यानंतर जे टर्नआउट आहे त्या लता आहेत, त्या नूरजहाँ नव्हत्या मग तेव्हा, कारण त्यांनी त्यांचा आवाज म्हणून त्याच्यानंतर तो दाखवला गेला. तर हे जे मूळ आहे ना, की जे मुळात नंतर जो उत्स्फूर्तपणे त्यांनी जो नंतर त्यांचा म्हणून गायला ते होतं ते सहजतेचं गाणं, आणि त्यामुळे आज इतकी वर्ष ते राज्य करतात. त्यामुळे सगळ्यात मुख्य भाग हा आहे की ते जे उदरश्वसन आहे किंवा जो आवाजाचा जो भाग आहे ना, हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. त्यातला तो नॅचरलनेस, तो नैसर्गिकपणा त्यातला असला पाहिजे, तर ते तुम्हाला नक्की काम करतं. एक छोटीशी घटना मध्यंतरी अशीच घडली होती, एक सहज कल्पना आली म्हणजे डोक्यात आली म्हणून सांगतो. दोन माणसं मला वाटतं ट्रेनमध्ये जात होतो का काहीतरी, बोलत होती, आवाज नव्हता, बोलत होती असं, काय तू काय करतो, कसं काय करतो, म्हटलं ह्या समोरचा पण बोलतोय, हा पण बोलतोय, आवाज तर अजिबातच नाही. मग नंतर मी असं म्हटलं काय चाललंय तुमचं, म्हणजे काय कळतंय का तुम्हाला? एक बोललंय माझ्याशी, नाही आम्हाला कळतंय. म्हणून अहो म्हणजे बोलताय तर मग बोलत का नाही? नाही नाही आम्ही म्हणे न बोलता सुद्धा बोलतोय. आलं म्हणून ही आवाज साधनच की काय म्हणा आणखीन एक वेगळ्या प्रकारची, की न बोलता सुद्धा तुम्ही एकमेकाशी बोलू शकता, म्हणजे आवाज साधनच आहे की काय तुमची, म्हटलं वेगळ्या प्रकारची, म्हणजे काय एक एक वेगवेगळ्या कल्पना. मला जस्ट एक सुचलं म्हणून सांगतो तुम्हाला की काय कल्पना असू शकतात म्हणजे याच्यामध्ये वेगवेगळ्या वेगळ्या पद्धतीने मनुष्य अभ्यास करतो. बाकी ज्याला ऐकू येत नाही ते तर त्यांच्या भाषेमध्ये वेगळ्या पद्धतीने बोलतं, पण ज्याला बोलता येतं तो सुद्धा बोल न बोलता बोलून दाखवतोय, ते सुद्धा आवाजाचाच भाग आहे ना, तो सुद्धा वेगळ्या पद्धतीने त्याला ट्रान्सफॉर्मच करतोय ना त्याची ती एनर्जी समोरच्यापर्यंत. तर ते असं एक वेगळ्या प्रकारे म्हणजे आवाज हा विषय मला असं वाटतं फार महत्त्वाचा आहे. म्हणून मला जेव्हा रानडेजींनी जेव्हा सांगितलं की हा विषय तेव्हा करायचा का नाही हा विषय नाही, ते पण म्हटले की बाबा तुम्ही लगेच कसं इतकं सहज घेतलं, मला आनंद झाला. पण अहो म्हटलं तुमचा विषयच इतका महत्त्वाचा आहे आणि तो इतक्या सहज आणि सोप्या भाषेत मांडलेला आहे, फक्त तो जितका आत शिरत जातो तसा कदाचित किचकट वाढू शकतो, पण त्या पुस्तकामध्ये अतिशय सोप्या भाषेत आणि सुंदर सिम्प्लिफाईड, अगदी मला वाटतं साठ का चौसष्ट पानांचं पुस्तकच आहे ते, फार मोठं पुस्तक नाही, पन्नास पंचावन्न त्यातली मुख्य पानं. तर त्यांनी ते ज्या पद्धतीने सोप्या भाषेमध्ये ते मांडलं आहे ना, ते प्रत्येकाने वाचायला पाहिजे. कारण शेवटी आवाज, मग तो गायकाचा असो, कोणाचाही असो, तुमचा असो, माझा, बोलतानाही लागतो, गातानाही लागतो.
त्याची निर्मिती आणि समजा कुठेतरी चूक होत असेल समजा, तर ती सुद्धा आपल्याला एकदा, कारण काय शेवटी आपल्याला जेव्हा जसं आपण हे काय म्हणतात त्याला की आपण जसं बोलायला लागतो, गायला लागतो, सगळ्या गोष्टी लागतात आणि आपल्याला जर ते सांगितलं गेलं नाही की बाबा हे असं नाही असं असायला पाहिजे, तर शेवटी त्याची एक आपण म्हणजे मगाशी यांनी सांगितलं तसं की तुम्हाला शिकवलं जसं आहे तसं ते गात राहाल, बोलत राहाल, बोलत राहाल, चुकीचं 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 चुकीच्या अँगलने तो जाऊ शकतो पुढे जाऊन. पण त्याच्यापेक्षा सुद्धा जर तुम्हाला आधीच कळलं की बाबा नाही असं नाही असं करायला पाहिजे, आणि बॅक ऑफ the माइंडमध्ये ते बरोबर काम करत राहतं, कारण आपल्याला ते पटलेलं असतं. आपण कोणाचं तरी ऐकायचं म्हणून ऐकत नसतो, आपल्याला ते पटलेलं असतं, आपण त्याचा विचार करतो, ते बॅक ऑफ माइंडमध्ये बरोबर काम करत आणि मग तुमचा तो गाताना सुद्धा आवाज असेल. तुम्ही <clears throat> गायकसुद्धा बघा, आपल्याला एखादा गायक इतका भावतो म्हणजे ते आपण प्रेमच करतो त्याच्यावरती. मी तर कित्येक गायकांना नेहमी म्हणतो, माझी ते आमच्या अपूर्वा वगैरे नेहमी म्हणतो, अगं तू गातेस नाही, तुझा तो आवाज आहे ना ते म्हणजे तू कितीही जरी वाईट वागलीस माझ्याशी तरीसुद्धा मी आयुष्यभर ते फिदा असणार तुझ्या आवाजासाठी, कारण ते तू मला नाही ना गाता येत, ते तुला नाही ना गाता, या इकडच्या एखाद्या आणखीन तिसऱ्या माणसाला नाही ना गाता येत, तो आनंद मला तूच देऊ शकतेस, तू मला तो आनंद मला आनंदीच देऊ शकतात, दुसरं कोणी देऊ शकत नाही. तर तो आवाज त्या लेव्हलचं त्याचं महत्त्व आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपण आवाजावरती हा जो विषय त्यांनी जो मांडलेला आहे ना, तो जरी आपण तो सहज म्हणून सोपा काय त्याच्यात काही न विचार करणार का काही नाही, सहज आहे. पूर्वीच्या काळी जसं त्यांनी त्यात लिहिलं आहे त्याप्रमाणे हे शिकवलं जायचं. हे लहानपणापासून अगदी काय म्हणतात पहिल्या इयत्तेपासनं म्हणा किंवा काय तुम्हाला ती उच्चारसरणी वगैरे सगळं शिकवलं जात होतं. आज तशी वेळ नाही आहे. आज थोडंसं इकडचंही ऐक, तिकडचंही ऐक, इकडचं ऐक, हे ऐक, ते ऐक, सगळं होतं. तर हा कन्फ्युजन ऑफ माइंडचा सुद्धा भाग असू शकतो. त्याच्यामुळे सुद्धा मला असं वाटतं की असे विषय म्हणून तिथे मुद्दामून प्रे स्पेसिफिकली सांगतोय की मी तो विषय करण्याचं काम ते जास्त महत्त्वाचं ते आहे की हे समाजापर्यंत जर गेलं नाही तर ती चुकीची वळणं शेवटी लागून लागून आपण नुकसान कोणाला होणार आहे, आपल्याच पुढच्या पिढ्यांना होणार आहे, आपणच त्याची कारणीभूत असणार आहे. जर आपल्याला ते कळलं तर निदान या क्षणाला तरी आपण ते बदलू शकतो ना, आपल्याला कळलं तर. म्हणून तो विषय जास्त महत्त्वाचा आहे. ते छोटेखानी पुस्तक असलं तरी ते माझ्या असा म अंदाज आहे की ते म्हणजे माझं असं म्हणणं आहे की ते अतिशय महत्त्वाचं पुस्तक आहे. म्हणजे तो निदान काय विषय आहे काय तो आपल्याला प्रत्येकाला समजून घ्यायला पाहिजे. आणि म्हणून ते अगदी तेवढ्या उत्कंठेने म्हणा, आणि त्यांनी ते फार किती प परिश्रम असतील विचार करा, किती वर्षांची त्यांची म्हणजे काय असं म्हणू की बाकी मेहनत वगैरे तर असतेच असते. आणि मी तर धन्यवाद त्या करंदीकर गुरुजींचे पण मानीन की त्यांनी ते सगळं शिकवलं. आता ओंकार साधनासुद्धा जसं त्याच्यामध्ये दिलं आहे, आपण आयुष्यभर ओंकार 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 तर कितीतरी, मगाशी पण त्यांनी सांगितलं तो आचा एक पार्ट म्हणजे क्लॅरिफाईड झाला की नाही तुम्हाला कळलं नाही, मला तो विचारलं त्याने म्हणून मी विचारलं आहे आपण, तर अ अ आणि अ आ आ नाही करायचं असं त्यांचं म्हणणं आहे.
आ सुद्धा असाच आला पाहिजे, आ सुद्धा तिथून, अ सुद्धा तिथूनच, त्याच उच्चारामध्ये आ पण येतो आणि त्याच उच्चारात अ येतो. आ केलं की संपलं तिथे, मग ते चेस्ट ब्रिदिंग हो ना, बरोबर आहे ना, असं त्यांचं हा मुख्य पॉईंट आहे. मला आधी तो कळ मला तर माहीतच नव्हतं, मी तर नेहमी आ म्हणायला सांगायचो. नंतर मी करायला सुद्धा लागलो, बघायला सुद्धा लागलो, तर मला लक्षात आलं की ओ असा सुद्धा म्हणता येतो ना, आ असा सुद्धा म्हणता येतोय. अर्थात मी त्यांच्या इतका तेवढा अभ्यास केलेला नसेल की मला उच्चार मे बी माझा तेवढा चांगला येणार नाही, माहिती नाही मला, पण अभ्यास करण्याची गरज आहे त्याच्यामध्ये. म्हणजे कुठेतरी काहीतरी असं आहे ज्ञान, तर ते त्यांच्याकडनं त्यांनी ते दिलेलं आहे. अर्थात काही वेळेला कदाचित ते अजून प्रॅक्टिकल पार्टमध्ये सुद्धा समजून घ्यावं लागेल, अशा अनेक गोष्टी असतील, पण त्याला निदान एक वाचा फुटली आहे, तर ती वाचा फुटली हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि ते त्यांचं कार्य आपल्याला इतकं सहजपणे सोडून द्यायचं नाही, आपल्याला ते सगळ्यांनी त्या पद्धतीने ज्याला जे आवडेल, तुम्हाला आवडेल, तुम्हाला नाही जमलं दुसऱ्या कोणाला तरी सांगा, पुढे जाऊन देत ते मला. प्रश्न पुस्तक केल्याने विक्री किती झाली मला इंटरेस्ट नाही आहे, प्रश्न प्रश्न एवढाच आहे, पुस्तक केलं आणि त्याचं ज्ञान किती पोहोचलं, ते जर पोहोचलं नाही तर उपयोग काय पुस्तक करून. आपण पुस्तक केलं ते त्या माणसाने केलेलं मेहनतीचं ज्ञान समोरच्यापर्यंत जाण्यासाठी, ते तुमच्या मार्फतच जाणार आहे आणि ते जावं असं माझी इच्छा आहे. आणि त्यांनी जे केलेलं कार्य आहे, त्यांनी जी केलेली मेहनत आहे, त्यांनी जे केलेलं सगळं शिक्षण त्यांचं आत्तापर्यंत, ते सगळं काय म्हणतात ना कर्टेल टू एक एव एवढंसं ह्याच्यामध्ये मांडायचं सोपं काम नाही, नाही तर त्याला हजार पानं पण कमी पडतील. ते त्यांनी पन्नास छप्पन पानांमध्ये मांडले, म्हणजे किती सिम्प्लिफाईड याच्यामध्ये त्यांनी ते मांडले. तर ते तुम्ही सर्वांनी जरूर वाचा, त्याचं लोकांपर्यंत पोचवा आणि समाजाला त्याचा एक जो आत्तापर्यंतचा आपला भारताचा इतिहासच म्हणू किंवा भारताची परंपराच म्हणू, ती पण ह्या पद्धतीने जपली जाते आणि ती जपली जावी, त्याचं काय फायदे आपल्यालाच होणार आहेत. आणि त्याच्यासाठी आपण हे पुस्तक आणि या पद्धतीने केलेलं सगळं कार्य आहे हे आपण पुढे नेलं पाहिजे असं मला वाटतं. आनंदजी आणि कौशलजी आता यायला उशीर झाला, मे बी काही कारणामुळे लेट झाला असेल. या पुस्तकाच्या प्रकाशनाला उप आम्हाला लाभले हे आमचं खरंच महत् भाग्य म्हणेन. थोर व्यक्ती आहे ती सगळी संगीतातली, आणि त्यामुळे तो एक आनंदाचाही आनंद आहे त्यांनाही आहे, तसं मलाही आहे. आणि असंच सगळ्यांचं सहकार्य असून दे. आनंदजी तुमचंही सहकार्य आणि शुभेच्छा आशीर्वाद आमच्या पाठीशी असून दे. कधी काही लागलं तर हक्काने आम्ही मागायला येऊ तुमच्याकडे. काहीतरी चांगलं असं देता आलं तर हेही सांगेन मी ॲज अ प्रकाशक म्हणून नेहमी रिक्वेस्ट करतो सगळ्यांना, कुठेही कधीही चांगलं काही मिळालं ना असं मॅटर तुम्हाला वाटलं, मी फक्त संगीतावरचं आहे म्हणून मी फक्त संगीत विषयक म्हणेन, जो काही विषय असेल तो, तर मला जरूर सांगा. मी त्याच्यावरती त्याच्यासाठी मी मला जेवढं जमेल तेवढं मी नक्की करेन, मला जेवढं आणता येईल तेवढं समाजा समाजासमोर आणेन.
धन्यवाद. आणि खरंच खूप अभिनंदन <laughs> रानडेजी, खूप मेहनत केलेली आहे त्या माणसाने. मला अतिशय आदर आहे त्या माणसाचा. मी जवळ पंधरा एक वर्ष ओळखतो आहे. मग अशी ओक वगैरे जे म्हणत होते ना, ते बावीस श्रुतींचं एक पुस्तक केलं आहे मी, विद्या विद्याधर ओक म्हणून ज्यांचं पुस्तक केलं आहे, त्यांचा खूप चांगला गायडन्स त्यांना असतो. आणि त्यांनीसुद्धा एक खरं तर त्यांच्यामुळे हे पुस्तक झालं आहे, नाहीतर हे पुस्तक झालं नसतं. ते असं नुसतं लिहायचं लिहायचं म्हटलं तसं नव्हतं झालेलं. त्यांनी त्यांच्याकडे ते लिहून ठेवलं, नाही तू लिहून ठेव, तू लिहून ठेव. त्यांचा अधिकाराचे एक एकेरी भाषेतला त्यांचा संवाद असतो तो नाही, तर ते खूप चांगलं काम त्यांच्यामुळे सुद्धा झालं. आणि त्यांनी केलेलं फायनली सारांश तो इथे आहे. तर ते असं कार्य जे त्यांनी केलं आहे ते आपल्या सगळ्यांच्या मार्फत सर्वत्र पोचलं जावं अशी माझी इच्छा आहे. धन्यवाद.